केला आहे. शब्दांनी ज्यांनी वाटा घडवल्या, शिकवणीतून पिढ्या घडवल्या, ते वडील आमचे शिक्षक महान, आज घेत आहेत रिटायरमेंटचा मान. घरात शिस्त पण हृदयात माया, प्रत्येक सल्ला होता अनुभवाचा साया. विद्यार्थ्यांचे प्रिय, सहकाऱ्यांचे मानबिंदू, शाळेसाठी होते एक प्रकाशवृंदू. पाटीवर लिहिलेले ते ज्ञानाचं सोनं, आजही मनात त्यांच्या त्या शिकवणीचे गोणे. ते फक्त शिक्षक नव्हते, ते होते जीवनदर्शी. प्रत्येकाच्या यशामागे त्यांच्या शब्दांची परछाई होती ठाशी. मुलगी म्हणून मी नाही जन्माला आले, पण सुनेच्या रूपात तुमच्या घरात पाऊल टाकले. खरं तुमचं प्रेम, आदर आणि मार्गदर्शन नेहमीच मला भावले. आज तुम्ही खडू खाली ठेवताय, पण तुमच्या मनात अजूनही शिकवताय. तुमचे पुढचं आयुष्य असो शांत, सुंदर आणि सुखी, हे शुभेच्छांचं गाणं मी देते हृदयातून निर्मळ आणि खस खरं ठसठशीत. तुमच्या कार्याला मानाचा मुजरा. तुमचं आयुष्य पुढेही असो आनंदाने भरलेले वसुंधरा. धन्यवाद.
क्या बात आहे अस्मिताताई. निश्चित या ठिकाणी मी कार्यालयामध्ये पाहतोय, प्रत्येक माणसाला दोन डोळे असतात, दोन प्रकारचे अश्रू असतात. मला माहीत नाही कुठल्या प्रकारचे अश्रू होते, पण निश्चित या दोन उभयतांच्या डोळ्याबरोबर सगळ्या माता भगिनी आणि पुरुषांच्या डोळ्यामध्ये एक अश्रूचा भाव होता. त्याचं कारण आहे असं, आपण पाहतोय आईवडील नात्यानं मुलाबाळांना संस्कार दिले जातात, परंतु ज्यावेळेस सूनबाई घरात येते ना, लेकीप्रमाणे तिला देखील जपलं जातं. हे मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी अस्मिताच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळाले. अस्मिता, तुला शतशः धन्यवाद. असं प्रेम, असा जिव्हाळा आपल्या आईवडिलांसारख्या सासू सासऱ्यांवर सदैव तुझा राहो, अशा शुभकामना या ठिकाणी व्यक्त करूया. अनेक सदस्य मंडळी या ठिकाणी भावूक झालेत, त्यांना भावना व्यक्त करायच्यात, परंतु वेळेची मर्यादा असल्यामुळं जास्तीचा वेळ आपल्याकडे नसणार आहे. यानंतर समस्त सुर्वे पाटील परिवाराच्या वतीनं या ठिकाणी सुधीर भाऊ सुर्वे या ठिकाणी उपस्थित आहेत. एस टी महामंडळामध्ये वरिष्ठ अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक सर्व सदस्य या ठिकाणी सुर्वे पाटील परिवाराचे उपस्थित आहेत. सर्व लहान थोर घटक उपस्थित आहेत. अनेक सुना या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व सुनबाईंच्या वतीनं आणि उपस्थित सगळ्या माता पिता बंधू भगिनीच्या वतीनं सर्वांना मनापासून शुभेच्छा देण्यासाठी नातेवाईक आणि परिवाराच्या वतीनं व्हिडिओ माननीय विनीमजी सुर्वे सर यांना विनंती करतो, अगदी थोडक्यात मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
अतिशय भावपूर्ण वातावरण आता आमच्या सुनबाईंनी आज निर्माण केलं. मनोगत व्यक्त केलं.